नमस्कार मंडळी.
नमस्कार.
एक कमेंट आली होती की सोनूच्या मम्मीला म्हणजे बाळातनीला काय काय खायला राहतं ना, त्याची रेसिपी शेअर करा म्हणून. तर मायच बनवून देते मग तिला खायला.
हा.
आणि ती इथंच खाती बाजावर.
नको, तिकडे बसून खाते आता.
ही बाजावरच खात असते ना?
नाही, तसं काही नाही, पण मग इथं बाळावर बी लक्ष देता येतं आणि जेवण बी होतं.
बाळ कुठे?
इथं झोक्यात झोपलं.
हा, तर त्याला झोका बांधला, पाहू दे कसा बांधला तर.
असं झळणी.
हा, रुमालाची जोळणी बांधली. चाल मग तिकडं.
हा.
पण हे बाळावर ध्यान कोण ठेवीन?
दार लावून घेतलं तर काही नाही ना सोनू इकून.
त्याला सोडून जात नसते म्हणते ना बाळाला.
नाही.
आ, तुला रेसिपी सांगायची.
सोना, ए सोना.
अय सोन्या.
सोनू, इथं झोप बेटा.
उठ. इथं झोप थोडं.
चल पिल्लू, जाऊ झोप.
आणि ते घर लावून घे.
हा, ती झोप मोकळं.
लाव हे घर.
इथं फॅन आहे.
इथं झोप रे तू थोडा वेळ.
सोनू झोप.
खाली बाळ आहे. थोडा चाळ ठेव, झोपू नको लगेच.
हा, हात देऊन झोपतोय हो.
ह्याच बॅनर छापलं होतं म्या.
नाव ठेवायचं.
हा.
काढलंच नाही मी, ते छान दिसू राहिलं ना.
काढून घेऊ. हे फुगे गिगे फुटन ना तर दचकन बाळ.
हा.
घर लावून घ्या ना तू.
बर, झोका नको ते, बाळा झोपेल ते.
ते झोपेल हे, फक्त तू हे चाळ ठेव. हा.
रडलं तर कुंकून केलं, झोका दे. हा.
बैस खाली. काय काय मेनू आहे मग आज तिला?
आज दूध आहे, मेथीची भाजी आहे.
एका टायमाला दूधच खाते मी, म्हणजे भाजीच टेन्शनच नाही.
दूध आणत असतो आम्ही, गाईचं दूध आहे.
गाईचं दूध आहे, गावरान गाईचं.
आणि ती मेथीची भाजी किती घेतली पाय बरं ती इतकुशी.
भाऊ, ती 10 रुपयाची गड्डी आणली ती तर दोनदा इतकुली झाली.
ती इतकीच झाली हो. दोनदा तोंडी लावायला.
आणि अजून काय राहतं मग? मेथीची भाजी, दूध आणि
मेथीची भाजी, दूध, मुगा डाळ असं सारं राहतं जेवायला.
खसखसची भाजी राहत असती ना?
हा, खसखशीची, मेथीची.
ही तर कधी खाताना दिसत नाही.
केली नाही ना अजून.
हा?
नाही, पाट टाकली ती माझ्या.
हा, पाठ केली होती.
पाट केलं तर खोबरं, काजू खसखस आणि दोडकं टाकलं होतं.
आणि आणि त्याच्यामध्ये दोडकं टाकलं.
खाली बैस मा. तर तिच्या मायनं तिला गोळे बांधून दिली.
हा.
कुठे गोळे?
ह्या डब्यात आहे.
काढ बरं.
गोळे बी बांधून दिले आणि खोबरे बी दळून दिले. मग मम्मीची ती गिरणी आहे.
हे पा.
हे गोळे तर काही खाताना दिसा ना तू.
खाते खाते, एवढे संपले ना.
अच्छा. आणि तिला लय मोठं खारी, खोबरं, काजूचे पुडे वगैरे आलेले.
हाय.
तर त्याचे बी त्याचे बी तिला गोळे बांधून देऊ आणि तिला खसखसीची भाजी द्या जमा करून.
अजून संपले नाही.
हा, आता मी त्या दिवशी काल ध्यानच नाही बाई, मी ते आणि म्हणलं पावशेर भर तर.
मेथीची कडू लागत असून बेसून पप्पा.
नाही लागत कडू. मी आता तुला एकदा करून देईन आणि तुला जर आवडली तर मग दुसऱ्या बारी, नाही तर मग नाही करायची, ऐक नाही भाऊ.
नाही.
हा, आणि तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा की
अजून कोणत्या कोणत्या रेसिपी ते बी काय करा जाईन मला खायला.
हा, सविस्तर सांगा, मग मी सामान आणून देईन, माय बनवून देईन तिला खायला.
हा.
हा हा हा, भाजी करी जाईन मी.
हा, तर तिचा टाईम आहे फिक्स जेवाचा. आमच्या दोघांचे बी जेवणं झाले, मायचं बी झालं आणि मग बी झालं.
सोन्याचं बी झालं.
ती 10 वाजता जेवत असती.
हा, तो काय काय आ 10 वाजता आहे ना?
10 वाजता. संध्याकाळी 10, पहाटे 10 आणि दुपार 3.
हा.
तीन टाईममध्ये जेवायचं.
हा, दुपार शेवायचं भात.
सकाळी जेवण करते, संध्याकाळी जेवण करते आणि चहा दोन टाइम.
अच्छा, आणि लाडू कावा खाती मग?
सकाळी तोंड तोंड धुवायच्या आधी.
अच्छा, तर असं आहे, स्वामिनी हे नाव सगळ्याला आवडलं खूप.
देवाचं आहे ना ते नादर.
हा.
आणि ज्यांचे मुलीचे नाव आहे ना, सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगितलं बरं का, इंस्टाग्रामला पाहिलं मी.
हा, तर
बच्चा बच्चा.
झोका दे रे.
<laughs> सोनूला येऊ राहिली झोप.
तर काय झालं? हा.
सोनू सकाळी उठतो 5 वाजता आणि आमची स्वामीनी बी उठली त्याच सोबत 5 वाजता. दोघं भाऊ बहीण सकाळीच 5ला उठेल राहते. हीच खेळती तिथेच तिचं आवरतो. मग त्याला आता रात्री 10 वाजले, आता झोप येऊ राहिली, म्हणून त्याला राग आला असं इतकं जरात बोलला.
आणि स्वामिनी रातचं बिलकुल परेशान करत नाही.
वाटतच नाही एवढी लहान बाळ आहे म्हणून.
आणि दिवसा बी करीत नाही ती.
दिवसा बी करीत.
दिवसा बी करत नाही, पण मग कधी कधी म्हणते मला हातावर घ्या.
बर.
हा, मग आता लेकरू आहे ती.
आपण तिचं टोपण नाव ठेवू काहीतरी.
नाही.
काय?
तिचं टोपण राठवाना छकुली, छकी छकी.
छकी चांगलं वाटतं बरं, लोक असं छकी छकी म्हणते ना तर.
हा, पण मग आता लय लांब आहे.
समूह म्हणजो आपण सोनू शॉप.
नाही, मला सांग, छकुली नाही म्हणत कोणी, छके छकी चांगलं वाटत नाही ते. आणि हे
तिच्या आत्याचं नाव आहे चुकुली.
हा, तिचं बी आहे म्हणा.
गंगासागरचं नाव टोपण नाव छकुली आहे, तर छकी काही चांगलं नाही वाटत.
हा.
बबडी म्हणून सजेस्ट केलं होतं बऱ्याच जण आहे ना.
हा.
तर बबडी माझ्या तोंडातच येत नाही लवकर.
माया बी येत नाही. आपण ते समूह म्हणतो.
समू.
हा, समूच म्हणतात.
स्वामिनीचं समू.
समूह.
हा, चांगलं आहे.
आणि येतं म्हणजे आईला येतं, सगळ्यालाच म्हणतात समूह.
हा, समूह समजायला येते.
आणि बऱ्याच ताई नाही का, तुमची परी छान आहे, चांगली आहे, असं परी म्हणतात ना तिला.
हा.
तर परी नाही ठेवायचं. ते ओम सावळे दादाच्या मुलीचं नाव आहे, औदुंबर गवारीच्या मुलीचं नाव आहे.
बरोबर आहे, जे आमचे मित्रमंडळ आहे सोशल मीडियावरचे यूट्यूबर वगैरे लोक.
त्यांच्या बऱ्याच मुलींचं नाव आता परीचे.
परी आहे. मग तसं नको, आपण समू समू.
समूच ठेवू. समूह.
हा, समू चांगलं आहे ना मग?
छान.
हा, चांगलं आहे समूह.
म्हणता येत
का छकीच व्हायचं?
नाही, बरं आहे समूह.
नाही, पटकन म्हणता येतं सगळ्याला.
हा, प्रत्येक नावाला मोड राहती.
हा.
मग नाव योगेश आहे तर मला योग्या म्हणते.
आता लहानपणी म्हणजे आता नाही म्हणत कोणी.
अहो पण मग
हाव ना, मोड राहती म्हणलं.
हा.
कोणाचं नाव समाधान असलं की त्याला सम्या म्हणते.
हा हा.
राजेंद्र असलं की
त्याला राजा म्हणते.
माझ्या नावाला एक मोड.
शिवकन्नी.
हाय.
ले आहे पण म्हणता येत नाही, नाही म्हणता येत.
मा तो नाव काय?
मला मग नाव कमल आहे, पण मला कमली बी म्हणतं कोणी कोणी. मग असं आहे ते प्रत्येकाच्या नावाला.
हा, तर स्वामिनी नावाला मोड नाही.
हा, कसं म्हणलं तर स्वामीनीच येत.
हम्म.
हा,
हा, कसं म्हणलं तर म्हणताय पूर्णच नाव येतं. आणि मनाचं आता आपण तिचं नाव टोपण नाव समूह ठेवलं ते बी चांगलंच आहे.
समी माना जाईल नाही तर मग कोणी
मग आता मनातच असलं कोणी कसं म्हणजे
घरातलं नाही म्हणजे बाहेरलं, बाहेरलं म्हणतच असते, बाहेरलं म्हणतच असते.
कोणाच्या तोंडाला हात नाही लावतायत. हा, तर असं आहे मंडळी. तर आजचा विषय हा होता आपला की हिला काय काय आहार चालू आहे. तर एक टाइम दूध आहे, एक टाइम भाजी आहे आणि
एक टाइम भाजी.
एक टाइम शेवयाच भात
एक टाइम शेवायचा भात आहे. प्रोटीनसाठी लाडू वगैरे आहे आणि भरपूर पाहुण्या रावळ्या ना, मित्रमंडळीना खारीक, काजू, आणखीन काय खोबरं आणून द्यायले.
ते मग आता
एवढे गोळे तू पटापट संपव, नाही तर आम्ही बी संपू लागतो तुला.
संपू लागा मग डबल आपण दुसरे बांधू.
मा संपू लागा जाय, खाय एक गोळा.
आणि आता नाही खात. आमची पोरगी बी सैन करती.
हम्म.
हा, लेकरू सैन नसतं करीत.
हा, फक्त तिला वरण सहन नाही उरायलं.
वरण नाही झालं सर.
तुरीचं वरण पोट खराब करतं, तेवढं सहन नाही उरायलं, बाकीचं सगळं तिला.
बाकीचं सगळं सहन करते ती.
हा,
नाही तर माझ्या मम्मीनं असेच याच्यापेक्षा जास्त लाडू सोन्याचे वेळेस बांधून दिले होते मला.
हा,
सोन्याने एक लाडू खाऊ द्यायला नाही मला.
लेकाची जात नसती तरी सैन लेकीची करती कधी का, पण काही काही नाही करीत, पण हिने चांगलं केलं.
एक
तर
अजून आता येऊन आम्हाला इथं 4 दिवस झाले का?
हा,
4 दिवसामध्ये अजून ती सर्दी बी नाहीये.
नाही काहीच आजार नाही, काही नाही.
नाही तर मी आता विहिरीचं पाणी पिऊ राहिली इथं आल्यापासून.
ती जेव्हा प्यायला लागल ना 6 महिन्याच्या नंतर, तेव्हा आपण आरो घेऊ, तोवर आपली परिस्थिती सुधारती.
हा,
आता तिला बाजाला झोका बांधला, पाळण्या आणायला बी पैसे नाही. जे आहे ते सांगू राहिलो तुम्हाला खरं घरभर का मंडळी. 2000 रुपये लागते पाळण्याला,
जाऊ दे, नंतर पुन्हा आता 4-5 महिन्यात डबल अंगावर पडतो तो.
पाळणा कवर झोपतं 6 महिने लेकरू, मग
हम्म. हा,
पाळण्यामध्ये आहे ना,
ते उठून बसलं तर भेऊ नाही वाटत का पडायचं?
मग
ते बी आहे म्हणा. पण जवरक आहे तवरक करायला पाहिजे हाऊस.
हा.
पण असं वाटतंय आता की तंगी चालू आहे, तर ह्या गोष्टीत पैसे घालणं नको, इथं वाचू शकतो आपण. तर 6 महिन्याच्या नंतर.
तो लोक काहीच नाही.
हा,
आता घराचं बी काम चालू आहे.
नाही नाही, आता लय अवघड व्हायले सीन. तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.